Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी कांचन कारमोरे आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. नक्षलवादी यांचं कॅम्प उद्ध्वस्त करण्यात सी साठ कमांडो यांना मोठं यश. प्रदीप मडावी, कोरपणा तालुका प्रतिनिधी. सव्वीस नऊ दोन हजार एकवीस रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत येणाऱ्या पोमके कोठी हद्दीतील छत्तीसगड सीमेलगत असलेल्या अबुजमाड भागातील मौजा कोपरशी व मौजा फुलनार जंगल परिसरात नक्षलवाद्यांनी मोठा कॅम्प लावला असल्याच्या व घातपाताची मोठी योजना असल्याच्या गोपनीय माहितीच्या आधारे विशेष अभियान पथकाचे जवान रवाना करण्यात आले. विशेष अभियान पथकाचे जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये सलग तीन चकमकी घडून आल्या. जवानांनी न डगमगता त्यांना प्रत्युत्तरादाखल सडेतोड उत्तर देत नक्षलवाद्यांना सळो की पळो करून सोडले. या जवानांना नक्षलवाद्यांचा मोठा कॅम्प उद्ध्वस्त करण्यात मोठे यश मिळाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.